माजी मंत्री आदरणीय अमित भैया देशमुख साहेब, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय राजाभाऊ देशमुख, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष सन्माननीय राजेंद्रजी राम,
नहीं, मैं मोकला करता.
दुसरे उपाध्यक्ष सन्माननीय कल्याणजी दळे, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आपण ज्यांच्या प्रचारासाठी खऱ्या अर्थाने इथं उभं आहोत, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ प्रियंकाताई प्रतीक देशमुख, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले महिला काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा नंदाताई पवार, शहर अध्यक्ष सन्माननीय अब्दुलजी सत्तार, ग्रामीण तालुका काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय त्र्यंबकआप्पा पाबळे, अनिल मालक देशपांडे, ॲडव्होकेट राम कुराडे. खऱ्या अर्थाने राजाभाऊने एवढं जोरात जे भाषण केलं ना, त्याचं कारण काय आहे साहेब? पहिल्या नगराध्यक्ष माजीवर व्यासपीठावर बसलेले आहे. आदरणीय माजी नगराध्यक्ष मंजुषाताई देशमुख, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि सर्व प्रभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार, या सर्व आमचे बदर चाऊस साहेब आहे, मायनॉरिटी काँग्रेसचे उपाध्यक्ष, नगरसेवक पदासाठी जे उमेदवार व्यासपीठावर उभे आहेत ते सर्व, भोकरदन नगरीतले माझे सर्व पत्रकार बांधव आणि समोर बसलेले मतदार बंधू आणि भगिनी, भैयासाहेब, या नगरीची पार्श्वभूमी काही वेगळीच आहे. या नगर परिषदेला, या शहराच्या नेतृत्वाला, या जिल्ह्याच्या नेतृत्वाला आदरणीय कैलासवासी भाऊसाहेब देशमुखांची वारसा आणि परंपरा लाभलेली आहे.
आणि या शहरामध्ये ही नगर परिषद आणि राजाभाऊ हे एक वेगळं समीकरण आहे. आणि राजाभाऊचे संबंध या शहरामध्ये पक्ष आणि जात विरहित आहे. कुठल्याही जाती धर्माचा माणूस असो, त्याला अर्ध्या रात्री मदत करण्याचं काम राजाभाऊ देशमुख तो हयात आतापर्यंत करत आले. आणि राजाभाऊने आता विचार केला, तो विचार माजी खासदारांनी केला असता तर बरं झालं असतं. राजाभाऊने विचार केला की आता नव्या पिढीला संधी दिली पाहिजे आणि जवळजवळ सगळे नगरसेवक आणि नगराध्यक्ष आणि सगळे उमेदवार नव्याने कसे देता येईल आणि सगळ्या जाती धर्माचे समीकरण बसून कसे देता येईल ते देण्याचं काम राजाभाऊ देशमुखांनी या आजच्या निवडणुकीमध्ये केलेलं आहे. गेली 4 वर्ष झाले ही निवडणूक, ही नगर परिषद प्रशासकाच्या ताब्यात आहे आणि प्रशासक दुसरं तिसरं कोणी नसून इथले स्थानिक आमदार आहे. निधी मुख्यमंत्र्यांकडून आणायचा, नगर विकास मंत्र्याकडून निधी आणायचा आणि काम नगर परिषदेला करू द्यायचं नाही. काम मात्र सार्वजनिक बांधकाम खात्याने करायचं. काय बाबा, काय भानगड आहे? हे काम आपण नगर परिषदेला करू द्या ना, पण नाही, ते काम आम्ही सार्वजनिक बांधकाम खात्याच्या विभागामार्फत करू का, तर आम्हाला पाहिजे तिथं करता येईल. मग तो आमचा लेआउट असला तरी चालेल, किंबहुना त्याच्यामधून आम्हाला काही चिरीमिरी मिळाली तरी चालेल, पण ते तेवढ्यासाठी हे काम हाती घेण्याचं काम हे सार्वजनिक बांधकाम खात्याला दिलं जातं का, हा प्रश्न आहे. मला काही मित्र सकाळी भेटले, मी म्हणलं भोकरदनचा विकास गेल्या 4 वर्षामध्ये फार मोठ्या प्रमाणात झाला. त्यातला एक जण मला म्हणला, साहेब इतका विकास झाला की ड्रेनेज लाईनचं चेंबर असतं ना, त्या ढाप्यामध्ये बैल पडला, त्या ढाप्यात बैल गेला, नशीब भोकरदनच्या मंडळीचा माणूस नाही पडला. हा विकास आहे का मित्रो? ही निवडणूक आहे ना, ही आपला माणूस निवडून देण्याची आहे. तुम्हाला खासदाराशी किती काम पडतं माहित नाही, आमदाराशी किती काम पडतं रोज माहित नाही, पण नगरसेवकासाठी मात्र त्यांच्यासोबत रोज काम आपल्याला पडतं, रोज काम पडतं. नळाला पाणी आलं नाही तर तोच माणूस आपल्यासाठी.
घरापुढे जानवर म्हणून पडलं तो माणूस आपल्यासाठी. आपल्या गल्ली डुकरं जास्त झाली तर तो माणूस आपल्यासाठी. झाड पडलं माणूस आपल्यासाठी आहे. नळाला पाणी नाही आलं आपल्यासाठी आहे. मग या माणसाची निवडणूक असेल तर जो अर्ध्या रात्री आपल्याला कधी सुखादुखामध्ये कधी दुःखद घटना जर आपल्या घरात झाली तर आपल्याला सगळ्यात आधी कोणा माणसाचं नाव आठवत असेल तर ते नगरसेवकाचं आठवत. या नगरसेवकाची निवडणूक हा खऱ्या अर्थाने आपला माणूस आहे आणि आपल्या माणसाला निवड करण्याची जबाबदारी उद्याच्या 2 तारखेवर तुमच्या सगळ्यांच्यावर येऊन ठेपलेली आहे. आणि म्हणून मित्रो, जास्त भाषण या ठिकाणी न करता, राजाभाऊ तुमच्यामध्ये काय कला आहे मला माहित नाही. भारतीय जनता पक्षामध्ये दोन नेत्यात विस्तू जात नव्हता, पण राजाभाऊ भोकरदनच्या नगर परिषदेमध्ये त्यांनी त्यांची भांडणं मिटवली आणि दोन नेत्याला भारतीय जनता पक्षाच्या एकत्र यावं लागलं. मी तुझ्याकडे पण येतो आणि तू माझ्याकडे पण ये. येती जाती सुरू झाली. बघू संसार किती दिवस टिकतो. हा फार काळ टिकेल असं मला वाटत नाही. विश्वास हसला म्हणजे मला वाटलं कळलं काहीतरी गोंधळ आहे. फार दिवस हा संसार टिकणार नाही. स्वार्थी माणसं जेव्हा एकत्र येतात ना, त्यांनी काय विचारलं साहेब, मी सांगू भैया साहेब, ते म्हणले बबनराव तुम्ही आता परभणी लोकसभा मतदारसंघात उभे राहा. परस्पर दुसऱ्याच्या घरावर तुळशीपत्र ठेवायचे. ते म्हणे मी आता निवृत्ती घेतो. मग म्हणे राज्यपाल व्हा. ते नाही नाही नाही, मला परभणी लढायची आहे. परभणी लढायची हो. मग मध्येच भागवत कराड म्हणले आता परभणी बिरभणी कुछ नाही, जालना सेपरेट मतदारसंघ होणार आहे. आता कोण कोणाला पाठिंबा देत का कोणाचा बळी घेतो हे कळेल डिलिमिटेशन झाल्यावर. जालन्याच्या मतदारसंघामध्ये कोण उभं राहणार आहेत त्यांच्यात आतापासून स्पर्धा सुरू आहे. आमच्यात काय स्पर्धा होता सांगू? आमच्या स्पर्धा होतात, मी आणि भैयासाहेब म्हणत होतो राजाभाऊ देशमुख तुम्ही लोकसभा लढा, आणि राजाभाऊ मला म्हणायचे नाही तुम्ही लढा, आणि आम्ही दोघं मिळून म्हणायचो राजेंद्र राग तुम्ही लढा.
आणि कल्याण दळे म्हणे मी लढतो, पण म्हणलो तुम्ही थांबा. एका कल्याणचा नंबर लागल्यावर दुसऱ्या कल्याणनी थांबलं पाहिजे. मला सांगायचे हे तात्पुरते एकत्र आलेली मंडळी फार काळ टिकत नाही. डॉक्टर भागवत कराडांनी तिथंच सांगितलं, तुम्ही ठरवा कोणाला पाठिंबा द्यायचा आणि कोणाचा बळी घ्यायचा आहे. पुढच्या वेळेला जालना सेपरेट मतदारसंघ होणार आहे, असं त्यांच्यातली चर्चा आहे. पत्रकार मित्रांना माहिती आहे. आणि म्हणून यांचा विकास, यांची भाजपा, काय केलं हो भाजपने या शहरामध्ये? भैयासाहेब 35 वर्ष झाले माजी खासदार या शहराचं आणि जिल्ह्याचं आणि या तालुक्याचं नेतृत्व करताय. आजही पिण्याला पाणी नाहीये भोकरदनमध्ये. आमच्या माता भगिनीला वनवन भटकत फिरावं लागतं पाण्याकरता. काय केलं पाहिजे यांनी? निवडणुका झाल्या, आता राजकारणाचे जोडे बाजूला सारू आणि या शहराची नगर परिषदेची पाणी पुरवठा योजना उद्याच्या उद्या मंजूर करायसाठी प्रयत्न करू. ही भूमिका खासदार आणि आमदाराची असली पाहिजे. नगराध्यक्षाच्या हातात सगळंच्या सगळं राहत नाही. सरकार कुणाचं आहे, आमदार कोण आहे, खासदार कोण आहे, याच्यावर त्या शहराचा विकास अवलंबून असतो. पण यांना करायचंच नाही. इतक्या दिवस तर जाफराबाद आणि भोकरदन ते म्हणायचे माझ्या नगर परिषद ताब्यात येत नाही, मी काही तिकडे लक्ष देत नाही. असंच होतं ना फकीरा भाऊ? फकीरा देशमुखांना जास्त माहिती आहे आमच्या सगळ्यापेक्षा. नगर परिषद में अपने को इंटरेस्ट नहीं, वो चुन के आती नहीं बोले अपनी. आता काय झालं नेमकं? आता कुणीकडून इंटरेस्ट निर्माण झाला? पण एक सांगतो, या शहरातले नागरिक सुजान आहे. आलापूर येणारा पूल, आलापूरून भोकरदनमध्ये यावं लागतं. त्या पुलाचं काम कोणी घेतलं, ते अर्धवट कोणी सोडलं, किती लोक ऍक्सिडेंटने तिथं मेली, याचा विचार मतदान करताना 2 तारखेला ही मंडळी केल्याशिवाय राहणार नाही. साहेब, इथं फक्त एवढंच काम चालू आहे, भर अब्दुल्ला गुड थैली, बाकी काहीच काम चालू नाही. माझं घर कसं भरेल एवढंच काम या माजी खासदार आणि सध्याच्या विद्यमान आमदारांनी केलंय. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहील, येणाऱ्या 2 तारखेला आपण सगळेजण खूप काळजीपूर्वक आपल्याला पुढे जावं लागणार आहे. आणि म्हणून मित्र, आपले जे मित्र पक्षातले महाविकास आघाडीतला एक उमेदवार त्यांनी उभा केलाय, त्याच्याबद्दल मी काय बोलावं अशातला भाग नाही, परंतु परंतु मला आपल्याला एक गोष्ट सांगायची आहे की सध्या आपण सेक्युलर विचाराचे लोक, सर्व धर्म समभावाचे लोक, या सगळ्यांना एकत्र करून भारतीय जनता पक्षासमोर लढा द्यायची ही वेळ आलेली आहे. या वेळेला ही वेळ नाहीये वेगळी चूल मांडून आपल्याला भांडत बसायची. म्हणून मी त्यांना विनंती करेल, वेळ अजूनही गेली नाही, 2 तारखेपर्यंत तुम्ही सांगून टाका की नाही, काँग्रेसने जो उमेदवार उभा केला आम्ही त्यांनाच सहकार्य करू. त्याचं कारण आहे आम्हाला भारतीय जनता पक्षाला बाजूला सारायचं. आपण देशभर लढाई लढतोय यांना बाजूला करण्यासाठी. का? ते जातीवादी सरकार आहे, दोन धर्मात भांडणं लावणारं सरकार आहे, दोन जातीत भांडणं लावणारं सरकार आहे. यांना बाजूला सारण्याची परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. आता आपल्या भांडत बसायची वेळ राहिलेली नाही. हे आम आदमी पार्टी माझी बरीच सोय करून ठेवली राजा भाऊ तुमची. खऱ्या अर्थाने अमित भैया, आपण या राज्याचं नेतृत्व करणारं नेतृत्व आहे. लोकसभेला मला सांगितलं आपल्याला उभं राहिलं पाहिजे. आपलं आव्हान, तुमचा हुकूम सर आखोपे करून या जालना जिल्ह्यातल्या मंडळीने मला लोकसभेला निवडून दिलं. या जालना लोक विधानसभा मतदारसंघात भैयासाहेब जर खासदार झाल्यानंतरची काय उपलब्धी असेल तर भोकरदन आणि जाफराबाद या तालुक्यात गेल्या 25 वर्षापासून MREGSच्या विहिरी बंद होत्या. 10,000 विहिरी मी लोकसभेचा खासदार झाल्यानंतर मंजूर झाल्या. तोपर्यंत विहिरी बंद होत्या. जेव्हा मी जाहीरनाम्यात सांगितलं मी निवडून आल्यानंतर विहिरी देईल, आणि मी निवडून आलो की आमदारांनाही पोपटपंची करायला सुरू केली, आम्ही पण विहिरी देऊ. मग 10 वर्ष काय झोपला होता बाबा? ग्रामीण भागातला शेतकरी हैराण आहे भैयासाहेब, अतिवृष्टीने पिचलाय, अतिवृष्टीचे पैसे खात्यावर अजून यायला तयार नाही. अशा परिस्थितीत रोज फोन येतात, साहेब तहसीलदाराला फोन करा, अजून आमच्या गावचे पैसे आले नाही. या सगळ्यांना जर धडा शिकवायचा असेल ना तर भैयासाहेब आपल्याला आता खऱ्या अर्थाने मैदानात उतरायची वेळ आलेली आहे. 2 तारखेची निवडणूक तर 100% होणार आहे आणि राजाभाऊ इथं 100% काँग्रेसचं पॅनल निवडून येणार आहे, काळजी करू नका.
आता फक्त निकाल घोषित व्हायचा बाकी आहे, पण त्याच्याबरोबरच आपल्याला येणाऱ्या 3-4 दिवस खूप मेहनत घ्यावी लागणार आहे. 1 तारखेला रात्री 10 वाजेपर्यंत प्रचार चालतो. आपण सगळेजण जागरूक राहा. 2-3 दिवस त्यांचं एक वाक्य आहे माजी खासदारांचं, शेवटचे 2-3 दिवस लोक लक्ष्मी दर्शन करतात, असं माजी खासदार बोलले होते पैठणला. काळजी घ्या, हा ना महत्वाचा काळ आहे, याच्यामध्ये आपल्याला पुढे जावं लागणार आहे. आणि म्हणून भैयासाहेब, आपण आम्हा सगळ्यांना या सगळ्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने जर मराठवाड्यामध्ये कोणी सांभाळणारा नेतृत्व असेल तर ते आपण आहात. आणि आम्हा सगळ्यांना आपलं नाव घेतलं, आपण आमच्या सभेला आलात, आमच्या अंगामध्ये पळीवर मांस वाढतं आणि वाटतं की नाही आता काळजी नाही आम्हाला कशाची. म्हणून आपण निश्चितपणाने आमच्या सगळ्यांच्या पाठीशी, व्यासपीठावरच्या सगळ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहात याची आम्हाला खात्री आहे. भैयासाहेबाला पायाला बिगरी लागल्यागत सकाळपासून संध्याकाळपर्यंत एक एक नगर परिषदेचा प्रचार करणं सुरू आहे. आता भोकरदन आहे, थोड्या वेळाने परत खुलताबाद आहे, त्याच्यानंतर परत लातूर जिल्ह्यामधली नगर परिषद आहे, उद्या परत 3 आहे, परवा परत 3, रोज सुरू आहे. तुमच्यासारख्या नेतृत्वामुळे कुठेतरी भैयासाहेब आपल्या पक्षामध्ये, आपल्या राज्यामध्ये ही काँग्रेस आपले निश्चितपणाने संघर्ष करते. आदरणीय राहुल गांधीच्या नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी या राज्यभर नेतृत्व करताय. प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब हे तसे मूळ भोकरदन तालुक्यातले, जळगाव सपकाळ त्यांचं गाव आणि शेजारी बुलढाण्यात गेले, ते सुद्धा त्यांचाही जीव या गावामध्ये लागतो. तेही पहिल्याच दिवशी फॉर्म वापस घ्यायच्या शेवटच्या दिवशी आले, नाही म्हणले मला भोकरदनला आलं पाहिजे, मी तुमची भेट घेऊन जातो, तेही येऊन गेले. याबरोबरच मी आपल्या सगळ्यांना एक विनंती करणार आहे. मित्रो, एकमेव माणूस आहे जो आदरणीय राहुल गांधी साहेब देशभर उपेक्षितासाठी, दलितासाठी, वंचितासाठी काम करण्याची भूमिका घेते. मैं आप सबसे गुजारिश करने के लिए आया हूं, वो एक जो राहुल गांधी नुमाइंदा है जो जमहूरियत के अंदर 24 घंटे काम कर रहा है और किसके खिलाफ? जो अन्याय और अत्याचार के खिलाफ काम कर रहा है. आपकी जिम्मेदारी है कि फिरका परस्त ताकतें अपने में बंटवारा करने की बात कर रही है, अलग अलग धर्म में बंटवारा करते हैं, अलग अलग जाति में बंटवारा कर रहे हैं. यहां भी वही लड़ाई उन्होंने शुरू की है. मैं आप सबसे गुजारिश करूंगा, जैसे वक्फ का बिल आया, वक्फ बोर्ड का खत्म करने के लिए बिल उन्होंने कानून लाने की कोशिश की, तो कौन उसके खिलाफ लड़ा? अकेले राहुल गांधी उसके खिलाफ लड़े और कहा ये बिल वापस लो, ये कानून वापस लो. क्यों?
तो हमारे पुरखों ने ये जमीन, ये जायदाद दान की थी. किसके लिए? जो जरूरतमंद लोग हैं उनके लिए ये हमने दान दी वाली जमीन थी. लेकिन उनको जरूरतमंद लोगों से कुछ लेना देना नहीं है. उनको क्या करना है? उनको ये जमीन बटोरना है, लेना है और अदानी और अंबानी के हिस्से में देना है. इसलिए मैं आपसे गुजारिश करने के लिए आया हूं. आने वाले 2 तारीख को चुनाव है. राजा भाऊ की बहू प्रियंका ताई और सारे के सारे नगर सेवक के उम्मीदवार, उनके लिए मैं आपके पास दुआ की दरखास्त करता हूं. मैं आपसे दुआ की दरखास्त कर रहा हूं. आप यदि इनके लिए अल्लाह ताला के पास दुआ करेंगे और आपकी दुआ अल्लाह ताला कबूल करेंगे, इंशाअल्लाह ये सारे के सारे जीत कर आएंगे. और ये जीत कर आने के बाद आपकी पानी की किल्लत, आपके शहर की समस्या, आपकी जो अड़चने हैं वो दूर करने का काम ये सारे लोग करेंगे राजा भाऊ के नेतृत्व के अंदर. मैं बहुत लंबी तकरीर यहां नहीं करते हुए फिर एक बार आप सबसे गुजारिश करता हूं, आने वाले 2 तारीख को इनके साथ डट के हम लोगों को खड़ा रहना है. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आले त्याबद्दल धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.